सुटला.
सुटला.
गडी क्रमांक बेचाळीस सुटला या मैदानातला आणि बेचाळीस मध्ये लढत चालू आहे. एक बाद झालाय. माग खो घालणार, माग बघ बाबा. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. बेचाळीस पळतोय. अतिशय सुंदर आणि सचिन ड्रायव्हरच निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी तुषार माने दादबा पहलवान ग्रुप मासुर्णे या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. आणि गाडी क्रमांक एक्केचाळीस मध्ये सुंदर अशी लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. आज क्रमांक तीन वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न पहलवान ग्रुप मासुर्णे आणि तास क्रमांक सात वर धावलेली गाडी हिंद केसरी सोन्या फॅन्स क्लब सोमटणे नाशिक या दोन गाड्यांना सामना निकाल दिलाय. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक अभिनंदन. घरचा साजने या ठिकाणी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं सगळ्याच्या.